नमस्कार सगळ्यांना. तर आमच्या चिवचं चाललंय भाकरी शिकायचं. भाकरीला पाणी लावते बघा. पूर्ण लावा. हा लाव.
हॅलो.
इकडून राहिले की हे
कड्याचं भ्याव वाटतं मला.
कशाचं भाजायचं भ्याव वाटते.
भाजायचं तिथं
लय नाद आहे तिला कामाचा, इतका नाद आहे. भाकरी बनवायच्या चालल्या तर किचनवरती चढून बसली आहे. तिला काय होतं माहिती आहे का, संध्याकाळ झाली की भे भीती वाटते हे ना चिवा. मी जिथं असेल तिथं पार कोपऱ्यात शिरून बसते ती येऊन शेजारी. भाकरी चालल्या. अनुष्का आहे तिकडं, ज्ञानेश्वरीचं दोघीचं चाललं असेल काय. काय म्हणते बाळ?
काही नाही, पिक्चर बघायला.
पिक्चर बघायला गेली. तुला नाही आवडत पिक्चर?
काय तसला भंगार पिक्चर बघते तसला.
भंगारच म्हणली फार बाई, भंगार नको म्हणू. पिक्चर म्हणजे कितीतरी जणांचे करिअर आहे, कितीतरी जणांनी आयुष्य पणाला लावलेलं, म्हणजे किती मेहनत बघा. एखाद्याला सक्सेस व्हायचंय, स्टार व्हायचंय, तर बघा ना त्यांना म्हणजे किती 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 काय काय सहन करावं लागतं, तेव्हा कुठं आयुष्यात एखादा पिक्चर येतो. असं नको म्हणू, भंगार नाही येते त्यातून पण.
चांगला चांगला चांगला.
हां, कारण की म्हणजे ती बोलली आपली आपल्या काय म्हणतात ते गावठी भाषेत बोलली आपल्या खेड्यापाड्यातल्या, काय तसला भंगार पिक्चर. पण त्या पिक्चर मागं बघा ना, कुठल्या पण गोष्टीचा विचार केला तर किती हे. तर चालले भाकरी बनवायचं चालले. मला एका हाताने भाकरीचं पीठ मळता येईना.
आणि इकडे दे इकडे ती उलटायचं या.
काय उलटून टाकली आहे मी.
अगं ती जळली पाक.
अगं नाही जळत पाय. <laughs> लय नाद आहे कामाचा. मग अगं गप ना. मी पण एक मला वाटतं मी चौथीत असेल ना तेव्हापासून भाजी वगैरे अशी लय छान तसले पाटा वरवट असतो का नाही त्याच्यावरती वाटून बिटून छानपैकी चुली भाजी करायची.
तू तर ना चौथीत करायची, मी तर पहिलीतच करते.
हां तू ॲडव्हान्स आहे आताची, म्हणतात ना आताची पिढी ॲडव्हान्स आहे, त्याच्यामुळे तू पहिलीतच करते हो ना.
आणि आता सहावीत गेली, काहीच येत नाही तरी
तिला येतं बाळा सगळं, चहा येतो,
करत नाही कोणी. मला मासा माशाचे डोळे बघ,
शिकवायचं हळूहळू तिला. तिला नवऱ्याच्या घरी गेल्यावर रोज करायचंच,
माशाचे डोळे येत.
नवऱ्याच्या घरी गेल्यावर तिला रोज करायचंच की मग स्वयंपाक आणि ते ना
मग शिकणार कशी?
शिकते किती ती आता, चपात्या भाजते, कधी कधी लाटते. शिकायचं असतं हळूहळू हळूहळू अभ्यास करत करत. हे पण
मी किती वाढ जायला टाकली त्याच्यात.
अगं नाही काहीच होत, तुला दाखवू का बघ.
अयो
झाले का?
तर काय नाही, गुड नाईट बोल सगळ्यांना.
Good night, sweet dream, take care, bye.
कसा वाटला आमचा छोटासा व्हिडिओ मायलेकीचा सांगा. बाय सगळ्यांना. हे अजून कामावरून आले नाहीत. कालचा कालचा लोड मी नाही का सकाळी म्हणलं, काल दिवसभर घरी होते, काल शॉप बंद होतं, एम I D सीत लाईट नव्हते, मग ते कालचा लोड आज पूर्ण भरून काढला त्यांनी. सकाळी सहाला गेले, अजून काय आले नाही. तर ऑर्डरी होत्या, ते कुरिअर दिलं होतं त्यांच्यापाशी, कुरिअरला गेलो आहे म्हणले, येतीलच. तर असू द्या, बाय सगळ्यांना. आणि जाता जाता एक सांगेन, जर कोणाला तुमच्या म्हणजे चेहऱ्यावरती वांग वगैरे असेल किंवा तुम्हाला कोणाला ह्याचा किडनी स्टोनचा प्रॉब्लेम असेल, कोणाला स्पा स्पाईसचा प्रॉब्लेम असेल किंवा कोणाला केस गळतीचा वगैरे प्रॉब्लेम असेल, चेहऱ्यावरती काळे डाग पिंपल्स येत असतील, नंतरने गज करणं वगैरे असा प्रकार असतो, त्याच्यावरती खूप छान असे आमच्याकडे प्रोडक्ट आहेत. तर कोणाला पाहिजे असतील तर आमच्याशी संपर्क साधा. माझा नंबर आहे सत्तर वीस सत्याहत्तर शहात्तर तेरा. परत एकदा नंबर सांगते, सत्तर वीस सत्याहत्तर शहात्तर तेरा माझा नंबर आहे.
सत्तर वीस सत्याहत्तर शहात्तर तेरा.
हां, नंबर आहे माझा, तर संपर्क साधा. आणि बाय सगळ्यांना, good night, sweet dream, take care.
धन्यवाद.